नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. शेतामध्ये आलो बघा. सगळे बघा, काल रात्री पाऊस पडला आणि सगळे बघा हिरवं गार सगळं असं म्हणजे सगळं हिरवं झालं बघा. आज थोडं आभाळ पण आलं सकाळी, ऊन नाही, त्यामुळे वातावरण फ्रेश वाटायला, वातावरण गारवा सुटलाय. सगळे बघा हिरवं हिरवं असं असं झालंय आणि मस्त असं वाटतंय बघा. बघा तुम्ही बघून घ्या बघा, असं काही आहे, असं हिरवं हिरवं झाले बघा, एकदम गिरधनी पसरले आणि असं काय सूर्य बाहेर आलाय. हे आपला नॅशनल हायवे, हे आपण इथून मस्त आहे बघा. आणि विषय कसा आहे की आज <clears throat> आहे मंडे, काल संडे होता, आपल्या शॉपला काल बंद होतं. आज आपण शॉप जाऊन उघडायचा आहे आणखीन. आधी धारा काढूया, मसरा बाहेर बांधू आणि जाऊया आपल्या दुकानावर. तर विषय असा आहे की बघा, मी माझा लुक नेमकं कसं वाटतं बघा, कटिंग केली आहे व्यवस्थित असं. नवीन लुक कसा वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, असं सगळे ग्रीनरी पसरले बघा, असं हिरवे झाले बघा. तर आणखी आपण काय पेरलं नाही, पेरल्यानंतर तुम्हाला होतो. तर आता ते हे होतं, आता आपण खाली एक तणनाशक फवारून घ्यायचं आहे आणि फवारल्यानंतर आपण इथे खाली ऊस लावणार आहोत. इथं आपले म्हशी आहेत बघा. चला आधी ह्या दोन्हीला बाहेर बांधूया आणि धार काढूया. इथं मोठी म्हैस आहे आमची आणि ह्याचा ऊस मागतोय. मग तुम्हाला वरती माझ्या वर्षात आपण उडीद, मका, ऊस आणि आता तिथे कांदे पेरणार आहोत. त्याच्या आधी लक्ष्मी पाय पडून घेऊया. आपण शेतामध्ये आल्यावर पहिलं काम काय, आपण देवीच्या पाय पडतो. चला ते आपण देवीच्या पाय पडून घेऊया. जय श्री देवी लक्ष्मी माता. इथं असं आता केळी फुटायल्यात आपली केळी, उन्हाळ्यात पाणी कमी पडायला तर. आणि ही अशी ती वैरण आहे आपण आहे झाडं. हे वाचून जातो. इथं आपलं एक लिंबू झाड आले बाबा, असं आहे. असं काय लिंबू झाड आहे ते आता पावसामुळे आभाळमुळं ना ते बारीक बारीक किडे किडे पडलेत बघा. तर आपण एक औषधान फवारू आपण. हे अशा बोरा झाड आहे, म्हणजे ह्याचं लिंबू झाड आहे. ते आपली विहीर, हे आपण पाय पाठवलं आपण इमर्जन्सी. चला आता आपण धार काढूया.
आपली मसर. चला आणि धार काढून घेऊया. काढून झाली आहे, नेऊन टाकूया साधा. तर कसं मित्रांनो, संध्याकाळची वैरण सकाळी काढून ठेवायची, कारण दुपारनं परत पाऊस आला की चिखल होत आहे. म्हणून कसं काही धार काढा आलं की वैरण काढून ठेवायची, जेणेकरून आपण संध्याकाळी परत पावसात आपल्या आपला होणार नाही. तर वैरण काढले, लावून टाकतो एक एक भार आणि त्यानंतर जा आपण गावात. चला तर मग असे वैरण टाकले. पण दुधाचा कॅन्ड आहे म्हैस. आता काय करू, म्हैस सोडूया आणि जाऊया खाली बांधून नीट घरी. काय बस आज सोमवार आहे, आपल्या दुकानात जायचं आहे. चला आज मी सोडूया. हले चल चल. तिकडे पुढं जाऊन तुम्हाला रेड्या दिसते बघा, पुढं जाऊन रेड्या त्या अशी म्हैस. हे आपलं शेत आहे. आज औषध आणूया आणि उद्या फवारून घेऊया तणनाशक. इकडं आहे बघा नॅशनल हायवे. बघा वाहन कसं जाते फास्ट इथून. जाऊया गावात.